नमस्कार मित्रांनो, मी gopalkulkarni, madhyamvruttमध्ये आपलं स्वागत आहे. लातूर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या चालू आहे. तर लातूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ असताना या ठिकाणी काँग्रेसने डॉक्टर शिवाजी काळगे यांना मालाजंगम म्हणून उमेदवारी दिलेली आहे. याबद्दल सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत. या संदर्भामध्ये एक ज्येष्ठ विधिज्ञ, कायदेतज्ञ ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. त्यांचं म्हणणं काय आहे, एकंदर हे कायदेशीर प्रक्रिया आहे का किंवा ही निवड योग्य आहे का, या संदर्भात आपण आज त्यांच्याशी चर्चा करूया. चला तर आपण आता भेटूया ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याशी. जय महाराष्ट्र भाऊ, काय म्हणते निवडणूक सध्या?
जय महाराष्ट्र. आहे निवडणूक आहे, निवडणुकीचं वारं आहे, लोकांमध्ये उत्साह आहे, अनुत्साह आहे, अनेक प्रश्नावर चर्चा चालू आहे.
अच्छा,
सोशल मीडियावर, कट्ट्यावर, पारावर, ज्या ठिकाणी लोक एकत्र येतात राजकारणाची चर्चा करतात. आत्ता आपण जो विचारलेला प्रश्न आहे, शिवाजी काळगे एक डॉक्टर आहेत, माझे मित्र आहेत, परंतु टेक्निकल अडचण अशी आहे, हाच प्रश्न 10 वर्षापूर्वी काळगे साहेब जेव्हा शिवराज पाटलाला भेटायला गेले आणि तत्कालीन महापौर बेदरे साहेब, व्यंकटराव बेदरे, तेव्हा आमच्यापेक्षाही कायद्यामध्ये तज्ज्ञ असलेले या देशाचे गृहमंत्री, राज्यपाल अशा अनेक पदावर राहिले शिवराज पाटीलनी सांगितले, तुम्ही तांत्रिक technically you are SC but you are not really SC.
हो, व्यंकटराव,
या मतदारसंघाची निर्मिती घटनेनं यासाठी केली आहे की मागासलेल्या लोकांचे प्रश्न लोकसभेमध्ये मांडले जावे. जे दीन आहेत, दलित आहेत, मागासलेले, ज्यांनी समाजाने ज्यांना दूर ठेवलेलं आहे, वंचित ठेवलेलं आहे, त्या सगळ्या घटकांना प्रतिनिधित्व मिळावून SCला ही जागा दिलेली आहे.
सगळ्या घटकांना प्रतिनिधित्व
आता तसं जर म्हणायला गेलं, मला जंगम ही वंदनीय समाज आहे, लोक त्यांच्या पाया पडतात, 1.25 रुपयापासून 11 रुपयापासून 11,000पर्यंत पैसे देतात आणि पाया पडतात. आणि मग हे मागासवर्गीय कसे? टेक्निकली व्यवहार जरी पाहिलं तरी हे मागासवर्गीय असू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात माला जंगमची जी जात पडताळणी होणं, ते पत्र आहे न पाहणं, हेही टेक्निकल मुद्दा आहे. पण माझ्यासारख्याला वाटतं की त्या ठिकाणी खरोखरच ज्या कारणासाठी या मतदारसंघाची निर्मिती झालेली आहे मागास म्हणजे कोण? चांभार, ज्याला शिवाशिव होती, महार, मातंग, वंचित, ढोर ज्याला जनावर सोडावं लागायची, अशा या चार मुख्य जाती आहेत.
वंचित.
महार, मांग, चांभार, ढोर या चार मुख्य जातीसाठी. आणि हा खरोखरच समाज गेली अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या मागासलेला आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व या लोकसभेमध्ये असावं, त्यांच्या प्रश्नावर वाचा फुटावी म्हणून हा निर्माण केलेला मतदारसंघ आहे. आणि त्या मतदारसंघामध्ये सुज्ञ काँग्रेसनी काळगेंना उमेदवारी देणं टेक्निकल दृष्ट्या जरी ते योग्य असलं, नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे असं माझं मत आहे. जय महाराष्ट्र.
पण एक शेवटचा प्रश्न माझा असा आहे भाऊ की एकंदर मतदारसंघामध्ये काय याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया काय लोकांच्या?
खरं सांगता, मी 1900 आणीबाणीनंतर 78 पासूनच्या निवडणुका पाहत आलो. लोक अंदाज देत नाही कामाला. लोक एवढे हुशार आहेत, करायचं तेव्हा आपोआप बदल करतात. पण आता होकल झालेले आहेत, बोलतायत, सांगतायत, दोन्ही बाजूने प्रतिक्रिया आहे. जारंगे पाटलाच्या आंदोलनाच्या प्रतिक्रिया आहेत, सोयाबीनला भाव नाही त्याच्या प्रतिक्रिया आहेत. परंतु 370 कलम काश्मीरमध्ये झालं त्याच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत. राम मंदिर बोलल्याप्रमाणे केलं त्याचं प्रतिक्रिया चांगल्या आहेत. आणि देशाला एका खंबीर नेतृत्वाची गरज आहे, देशाला एका खंबीर नेतृत्वाची गरज आहे. आणि पुढील भविष्यामध्ये एका बाजूला मोदी आणि एका बाजूला कोण आहे, स्वतःच्या खानदानासाठी लढणारी माणसं. आता उद्धव साहेबाला जर आम्ही पंतप्रधान केलं, भावी पंतप्रधान कोण?
परिवार.
आदित्य ठाकरे. त्याचा कोण कोण? त्याचा मुलगा. लालू प्रसादला केलं, त्याचा मुलगा. जे जे ह्याच्यामध्ये एकत्र आजाद आहे, शरद पवारचं सांगितलं, सुप्रिया सुळे पंतप्रधान, पुन्हा तिचा मुलगा. स्वतःचं खानदान वाचवण्यासाठी आणि स्वतःच्या खानदानमधली सत्ता टिकवण्यासाठी एकत्र आलेली माणसं आहेत परिवारवादी.
परिवार.
आणि त्याच्या विरोधात मोदी सरकार एक खंबीर नेतृत्व ज्यांना जागतिक पातळीवर एक वलय निर्माण केलं. आणि आज मी म्हणेन, परवा मी मेळाव्यात सांगितलंय, मी मोदीला मत यासाठी देत नाही की कुणी यावं, मी मोदीला यासाठी मत देतोय की माझा नातू सुरक्षित राहावा. आज जी जागतिक पातळीवर युक्रेन युद्ध पाहिलं, सगळं आहे, महागाई आहे का स्वस्ताई आहे नाही. आज एकमेकाच्या युद्धामध्ये देश एकमेकावर एवढे हल्ले प्रतिहल्ले करू लागले आणि त्याचे परिणाम पूर्ण जगाला भोगावं लागू लागले. त्यामुळं देशाचं नेतृत्व खंबीर असलं पाहिजे. यासाठी फक्त आणि फक्त आजच्या घडीला 2024ला नरेंद्र मोदीच हा देश सुरक्षित ठेवू शकतो अशी माझी स्वतःची खात्री आहे.
धन्यवाद भाऊ.